नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. कसे आहात सगळे? तर आपण आलो आहोत सोमवार बाजारमध्ये. एक एक्झिबिशन चालू आहे 1 ते 7 एप्रिल या दरम्यान. आता आत जातानाच हा एक छानसा स्टॉल आहे. तिथे देवांचे छोटे छोटे हार आहेत. ते हार 60 रुपयांपासून 25 रुपयापर्यंत, म्हणजे जशी साईज मोठी मोठी होत जाणार तसे पैसे मोठे मोठे होत जाणार. चला तर मग हा आता होममेड पहिलाच स्टॉल आहे. होममेड प्रोडक्ट आहे त्यांच्याकडे सगळे. लाडू आहेत, रव्याचे पौष्टिक लाडू, मेथीचे लाडू, नाचणीचे लाडू. तर ते सगळे 100 रुपयापासून 150 रुपयापर्यंत त्याची किंमत आहे. 200 ग्रॅम तुम्हाला. आणि इन्स्टंट डोसा, त्याचं बॅटर आहे त्यांच्याकडे, तुम्ही फक्त पाण्यात घालून लगेच करू शकता. तूप आहे.
हे मल्टीग्रेन चॉकलेट बार आहे, ज्याच्यामध्ये चॉकलेट आणि कॉफीचे फ्लेवर्स आहेत. तसेच हे चॉकलेट्समध्ये, सॉरी, कुकीजमध्ये नाचणी, खपली गव्हाचे, ज्वारीचे आणि बाजरीचे असे मल्टीग्रेनचे कुकीज आहेत. होममेड भाकरवडी आहे.
चटपटीत चहा बरोबर काहीतरी खायला.
चटपटी चहा, चहा बरोबर.
आणि ह्या कसल्या हे आहेत? छोट्या छोट्या
हे दोन प्रकारचे चंदन आहे. एक आहे हा केशर चंदन आणि दुसरा आहे हा शीतल चंदन, जो आपल्या मस्तिष्क शांत ठेवण्याचं काम करतो. देवाला लावून झाल्यावर आपण आपल्या मस्तकाला लावून घ्यायचं. ही ऑर्गॅनिक हळद आहे. हे गूळ पावडर आहे, नॅचरल गूळ पावडर. ही खांडसरी आहे, साखर जी लिक्विडपासून कॅरमलाइज करून बनवली जाते, ज्याच्यात आपण मिठाई वगैरे त्याच्यासाठी वापरू शकतो. शिकेकाई पावडर आहे, आंबे हळद आहे. खूप झाले. आणि हे क्यूब्स आहेत गुळाचे नॅचरल.
वेगवेगळे फ्लेवर आहेत.
हां, त्याच्यामध्ये तुम्हाला इलायची फ्लेवर, हा दोन्ही मिक्स आहे, जिंजर इलायची. सोपमध्ये आहे, ज्यांना सोप पचनासाठी चांगला आहे तर सोप खाऊ शकता जेवणानंतर गूळ.
हे कसे आहेत?
हा 175 रुपयाला अर्धा किलो आहे.
अर्धा किलो.
इलायची 185 आणि मिक्समध्ये जो येईल तो 195 रुपयाला. जिंजर आहे 175 रुपयाला आणि प्लेन क्यूब्स आहेत 150 रुपयाला अर्धा किलो. आणि हे छोटासा पाटा आहे, वृंदावन आहे.
आणि छोटासा पाटा.
हे छोटं जात आहे, घरामध्ये वास्तूप्रमाणे ठेवलं जातं, तसंच लग्नामध्ये रुखवतात दिला जातं. हे साण आहे, ज्याच्यामध्ये रफ जे बदाम वगैरे करू शकतो, चंदनासाठी प्लेन पार्टवर करू शकतो.
दोन्ही साईड यूज करू शकतो आपण.
हां, हा नंदी आणि पिंड आहे. हा पाषाणपासून बनवलेला आहे, अखंड दगडापासून बनवला आहे.
वा, हे छान आहे.
हा दगडी दिवा आहे. हा दिवा 7 ते 8 तास राहतो.
हिच्या स्टॉलला नक्की भेट द्या. मेघा. और
हे आमच्याकडे ऑर्गॅनिक प्रोडक्ट्स आहेत, ज्याच्यामध्ये तुम्हाला खपली गव्हाचं पीठ मिळेल, नाचणीचं पीठ आहे, बाजरीचे फ्लेक्स आहेत जे तुम्ही दुधातून ताकातून वगैरे खाऊ शकता. ज्वारीचा चिवडा आहे पोह्यांपासून बनवलेला, ज्वारीच्या शेवया आहेत, तसेच तुम्हाला हे कुरमुरे मिळतील, बाजरी, ज्वारी आणि नाचणीचे आहेत. मूग डाळ, उडद डाळ आणि
बिना पॉलिशचे जात्यावर दळलेली.
हां, जात्यावरची दळलेली आहे. तसंच नाचणीची इडली मिक्स आहे, मल्टीग्रेन पॅनकेक आहेत जे आपण इमिजिएट बनवू शकतो. नाचणीचं डोसा पीठ आहे. हे जटामासी पावडर आहे, हर्बलची ज्येष्ठामध्ये आहे.
याचा काय उपयोग असतो?
हे केसांसाठी वगैरे आपण वापरू शकतो. जास्वंद पावडर आहे, आवळा पावडर आहे, मुलतानी आहे, जास्वंद साल पावडर आहे, हर्बल मेहंदी आहे, माका पावडर, सुंठ पावडर आणि भृंगराज माका पावडर 30 रुपयाला आहे, 50 ग्रॅम.
संत्रा. माका पावडर कशी आहे? याचा कसा उपयोग करायचा?
हे मेहंदीमध्ये वगैरे वापरू शकतो आपण.
आणि मेहंदी लावत नसेल.
नॉर्मल आपण पाण्यामध्ये लावून घोळ बनवून केसांना लावू शकतो डायरेक्ट.
ही मी घेते. केसांसाठीचे प्रोडक्ट आवडतात मला.
आवळा आहे, पाण्यातून डायरेक्ट घेऊ शकतो. केसांना लावण्यापेक्षा तुम्ही पोटात घाला, केस चांगले, स्किन चांगली होऊ शकते.
अच्छा, म्हणजे पिण्यासाठी.
हां, केसांना पण लावू शकतो आणि पिण्यासाठी पण चांगली, गरम पाण्यातून चांगली.
गरम पाण्यातून पितात की कसं? हे पण मी घेते. चला, अजून काय काय प्रोडक्ट आहेत? अरे वा, दगडी हे.
हे दगडी खलबत्ते आहेत.
खलबत्त्यात कोणाला घालायचं?
हा खलबत्ता अखंड दगडापासून बनलेला आहे, पाषाण दगडापासून बनलेला आहे.
<laughs>
हे सगळे लाकडी घाण्यावरचे तेल आहेत, शेंगदाणा तेल, मस्टर्ड ऑइल, सनफ्लॉवर ऑइल.
आणि हे घाण्यावरचे तेल. अच्छा,
आणि हे आमच्याकडे दोन प्रकारचे तूप आहेत. हे खिल्लार गाईचं A2 काऊ घी आहे आणि हे गिर गाईचं A2 काऊ घी आहे.
A2.
तूप आहे जे रॉ फॉरेस्ट हनी आहे, जो प्युअरिटी ओळखण्यासाठी असं उलटं करून बघितलं ना, त्याच्यामध्ये काहीच कोणते साखरेचे, गुळाचे कोणतेच लेअर नाही जमा होत. अक्रोडाचं तेल आहे, खोबरेल तेल आहे, तिळाचं तेल आहे. हे मोरिंगा पावडर आहे जे शेवग्याच्या पानांपासून बनवले असतं, त्याच्यातून आपल्याला भरपूर कॅल्शियम.
तुम्ही आवळा पावडर नेलेली पहिला?
हां, छान आहे.
हो. चांगली आहे. चांगलं गिऱ्हाईक खुश आहे. हा पिशव्यांचा स्टॉल आहे.
ही 500,
छान छान आहे, सगळ्या घरी शिवलेल्या आहेत.
ही 450.
सुंदर.
खणामध्ये आहे, मॅटीमध्ये आहे, हे पाउचेस आहे. परत आपल्याकडे साडी कवर आहे, शर्ट कवर आहे. हे साडी कवर आहे
हे कितीचं आहे?
350. हे आयरन क्लॉथ बॅग आहे, इस्त्रीचे कपडे ठेवायला. पर्सेस आहे, टिफिन बॅग आहे,
छान आहेत सगळे. तशी सेम माझी ब्लॅकवाली.
ब्लॅक.
हल्ली ती खूप दिसते बऱ्याच जणांकडे.
हो, भाजीच्या पिशव्या पण आहेत फोल्डिंग.
भाजीच्या वाटत नाही त्या, भाजीला पण छान वाटणार त्यात घालून.
स्लिंग बॅग आहे
ही वरची पण छान आहे. ती कितीची आहे?
350.
हा इमिटेशन गळ्यातले छान छान कानातले पण आहेत.
कानातली डबल पॉलिश केलेली आहे, गॅरंटी आहे, फिनिशिंग नाही जाणार त्याची.
वा, सुंदर आहे ते.
हे रिंग्स पण तसेच पॉलिशिंग केलेले आहेत, डबल पॉलिश आहे, तर पाणी बिणी काय नाही जाणार, तशा तशाच राहणार.
अच्छा, रिंग.
हे पण
अच्छा, ॲडजस्टेबल, ते तसं दाबल्यावर होतं.
काय काय ॲडजस्टेबल आहे, काही पण अशा मापमेच्या पण आहेत अशा छानपैकी.
छान आहे ते.
आता तुम्ही रस्त्यावरती वगैरे घेता तर 150 रुपयाला आहे.
ह्याची काय रेंज आहे? अच्छा अच्छा, तुम्ही बनवताय या,
सगळं 500च्या आतमध्ये माझं सगळं. हो, मी आता क्रिस्टलची माळ बनवले. हे सगळं क्रिस्टलचं मी स्वतः बनवते हे सगळं. हे पण बनवलेलेच आहेत, हे बनवलेलेच आहेत.
स्वतः मेहनत केलेले आहेत आणि रिझनेबल भावात आहेत मेन.
रिझनेबल भावात आहे दोन.
ते छान आहे.
हां, गेले संपले बरेच होते याच्यामध्ये, म्हणजे एकदा एका एक्झिबिशनमध्ये आता परत बनवायचे.
आता तर रविवारी शनिवारी
हां, त्याच्यामध्ये परत बनवेन मस्त कसं जरा वेगवेगळे.
छान आहे,
वेगळा वेगळा आहे तो.
छान वाटतं
हे क्रिस्टल पण चांगले आहेत, हे क्रिस्टल हेवी आहेत आणि घातल्यानंतर खूप छान वाटतं.
ते. क्रिस्टल असं छान ग्लेझिंग येतं पण असं लाईटमध्ये.
हां, आजकाल छोटे छोटे छान वाटतं आणि घालायला.
दुसरा तिसरा स्टॉल बघितला आपण. आता येतोय आपण इकडे मॅक्सी. बायकांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न, <laughs> रात्री कम्फर्ट मिळाला पाहिजे.
मग काय,
<laughs> आपल्याकडे रेंज किती साधारण?
300 पासून स्टार्ट आहे, 900 पर्यंत आहे.
अच्छा अच्छा, याला काय बोलतात? ये अच्छा, हाफ गाऊन.
Half gown, half gown, half gown.
बायकांना या आणि भेट द्या, रात्री छान झोप <laughs> घ्यायची.
Yes, बरोबर बरोबर. चांगली झोप लागेल <laughs> गरमीची.
आणि आताही बरेच वर्षापासून लावतात इथे. आम्ही घेतलेल्या पण आहेत गेल्या वर्षी 2 साड्या यांच्याकडे. मी मला वाटते कॉटनची अशी, म्हणजे
हँडलूम कलकत्ताचे असतात, साऊथचे असतात आणि ड्रेस मटेरियल असतात.
माझ्या मैत्रिणींनी पण आहेत. योगिता आठवते की नाही, प्रोफेसर आहे ती.
हां, माहिती आहे, प्रोफेसर आहेत त्या. हो,
तुम्ही गोरेगावला पण लावता तर तिथे पण, तिथून तिने घेतलेल्या. त्याच्यानंतर मग मी येईल आता.
त्या घेतात माझ्याकडे दरवर्षी.
750 रुपयाची पडेल आणि मोठी साईज आहे तुम्हाला 7.5 बाय 9 फीट. ही 9 feet, 90 by 108 inches.
7.5 बाय 9. अच्छा
ही तुम्हाला पडेल 1500 रुपयाला. आणि दुसरी मग ही एक रेंज आहे.
अच्छा. आणि याचं कलरची वगैरे गॅरंटी असते?
कलरची गॅरंटी, कपड्याची गॅरंटी आहे. तुम्ही किती कशी पण वापरा, धुवून धुवून टाकणार पण कपड्याला काय होणार नाही, कपडा फाटत नाही लवकर.
अच्छा.
त्याच्या आणि 100% कॉटनमध्ये बनवलेली आहे. हे म्हणजे तुम्हाला ॲलर्जिक नाही होऊ शकत या बेडशीटने तुम्हाला. नॉन ॲलर्जिक आयटम आहे सर्व. म्हणजे वापरण्यासाठी एकदम स्ट्रॉंग आहे. म्हणजे एकदा तुम्ही बेडशीट घेतलं ना,
याचे कलर वगैरे सुंदर दिसत. आणि हे काय हे लावलं?
ते एक डिझाईन आहे त्याच्यामध्ये.
अच्छा, ते पण चादरीच.
चादरीच आहे, सर्व चादरी बनवलं, चादरी कलेक्शन आहे.
तुम्ही पहिल्याच वर्ष लावलं का इथे?
या ठिकाणी पहिलं वर्ष तुम्ही.
कारण नवीन चेहरा दिसतोय.
तर या आणि नक्की भेट द्या. नवीन हँडलूम. यांच्याच बाजूला पंखा आहे, त्यामुळे भयंकर आवाज येतोय, त्यामुळे मी आता तो म्यूट केला आहे. तरी हा आहे लेदरचा स्टॉल आहे. लेदरचे चांगले चांगले छोटे छोटे पॉकेट आहेत. तर त्याची किंमत काहीतरी 100पासून 100, 200, 300, 350, 400 अशी रेंज आहे याची. तर छान आहे. तसे हँडवाले पण आहेत. हे बघ, यांनी उचलला तो. हा छान आहेत, सुंदर. आणि त्यांच्याच बाजू तिचाच स्टॉल आहे. टॅनिंग स्क्रब आहे, त्याचे 4 फ्लेवर आहेत. आणि यांच्याकडे आयब्रो मशीन पण आहे, इलेक्ट्रिक आयब्रो मशीन असते ती. बाजूला हे बॉटल्स दिसत आहेत, या सगळ्या प्रेस कंट्रोल आल्या, म्हणजे मुंगी, कॉक्रोच, उंदीर, पाल याच्यासाठी स्प्रे करण्यासाठी. आणि त्यांच्या हातामध्ये आहे ते कलर फिक्सर आहे. तो नवीन एखादा कपडा आणला आपण आणि त्याचा कलर सुटतो तर त्याच्यासाठी आहे ते. नवीन कपडा आणल्यावर पाण्यात भिजत टाकून एक झाकण पाणी टाकलं, त्याच्यात भिजत ठेवला तर तो कलर फिक्स राहतो, कलर हलत नाही. आणि हा हातामध्ये आहे तो 5 in 1, म्हणजे कॉक्रोच सगळ्यासाठी तो चालतो. हा आहे कोकण मसाला वगैरे असं काहीतरी नाव आहे याचं. तर इथे सगळं तुम्हाला मिळेल, आमचूर पावडर किंवा कोकम सरबत, सगळे प्रोडक्ट इकडे मिळतील. आणि ही आहे साडीचा स्टॉल. हा आहे साडीचा स्टॉल. इकडे मला एक साडी आवडली, ही इरकल, खूप सुंदर साडी होती, पण 6 वार होती. ॲक्च्युली मला 9 वार हवी होती, पण ही 6 वार आणि प्युअर वाटत होती. ही 6 वार आहे, काहीतरी 1200 रुपये सांगितले मला, पण सुंदर होती साडी. त्याच्याच बाजूला आहे एक इमिटेशनचा, त्यांच्याकडे खूप सुंदर सुंदर हार, नेकलेस वगैरे खूप सुंदर सुंदर होते. आणि हा आहे त्याच्यानंतर हा स्टॉल आहे. या स्टॉलवर तुम्हाला सगळे नॅचरल प्रोडक्ट मिळतील. त्याच्याच बाजूला आहे चटई. आपण काडाच्या चटई बघितल्या असतील, पहिल्या असायच्या काडाच्या चटया. ह्यांना यांनी थोडीसं छान लुक दिलेला आहे. याच्यावर तुम्ही योगा मॅट म्हणूनही यूज करू शकता या काडांच्या चटईचा. तर ती वरची मॅट लहान होती ती 800 रुपये, ही 1200 रुपये. तर आणि एक लाईक अ सिंगल बेड कसं असतो तशी आहे ती 1500 रुपये. आणि या वॉशेबल आहेत, इवन फोल्डेबल पण आहेत, तर तुम्ही फोल्ड पण करू शकता आणि धुवूही शकता. छान आहेत या. आणि ही मोठी आहे, याच्यापेक्षाही मोठी साईज यांच्याकडे आहे अवेलेबल. जर तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की भेट द्या यांच्या स्टॉलला, सोमवार बाजारमध्ये राम मंदिरात. इथे कुर्तीज आहे आणि ब्लाउजेस. ब्लाऊज सगळे स्ट्रेचेबल आहेत यांच्याकडे आणि सगळे डिझायनर ब्लाऊज आहेत. त्यांनी एक एक पॅटर्न दाखवला मला, खूप सुंदर सुंदर आहेत आणि 150पासून स्टार्ट आहेत यांच्याकडे. आणि याच्यामध्ये सायझेस पण सगळे अवेलेबल आहेत. हा एक पॅटर्न मला आवडलेला, हा पॅटर्न खरं पूर्ण डिझाईन आहे ब्लाऊजवरती आणि वरून असं फ्रील आहे, खूप सुंदर फ्रील आहे, ते वरून आपण लावू शकतो. म्हणजे जशी एखादी तुम्हाला तुमची डिझायनर साडी आहे, ट्रान्सपरंट साडी आहे, वन साईड घेतला, खूप सुंदर दिसणार ते. आणि हा एक खूप सुंदर होता, मला खूप खूप आवडला हा. असं बाह्या पण खूप सुंदर आहेत. आणि हा एक डिझाईन आहे, याची रेंज सगळे हे ब्लाऊज दाखवले आत्ता आपल्याला ते 350, म्हणजे 150पासून स्टार्ट आहेत ते 350पर्यंत आणि सगळे स्ट्रेचेबल आहेत. हा एक सुंदर आहे, खूप सुंदर अशी डिझायनर ट्रान्सपरंट साडी घाला, खूप सुंदर एकदम छान लुक येणार. पार्टी वेअर आहेत सगळे. चला तर मग पुढे बघूया. हा आहे खाण्याचा स्टॉल चटपटीत, आणि यांच्याकडे गव्हाची बिस्किटं मिळतात. आणि हा प्रकार मी पहिला येत असेल बऱ्याच दिवस मार्केटमध्ये, पण मी हा पहिल्यांदा बघितला. ताकात भिजवलेली मिरची आहे, ही तळून आपण खाऊ शकतो. आणि चकली आहे, सगळे होममेड प्रोडक्ट आहेत यांच्याकडे. पापड छान होते. आणि हे बिस्किट्स आहेत, 60 रुपयाला एक पॅकेट आहे आणि 100चे 2 असे. नाचणीचे पण बिस्किटं मिळतात आणि गव्हाचेही बिस्किटं मिळतात आणि चकलीही नाचणीची मिळते. आणि हे पण होममेड सगळे आहेत, जसं तुम्ही मंचुरियन वगैरे काय बनवत असाल तर त्याच्यासाठी. आणखी एका इमिटेशनच्या स्टॉलकडे आलो आहोत आपण, पण यांच्याकडे मला नथी खूप आवडल्या. आपण जशा सोनाराकडून बांधून घेतो तशा नथी आहेत आणि ह्या घालण्याच्या नथी आहेत, प्रेसच्या नाहीत. प्रेसच्याही आहेत यांच्याकडे, खूप व्हरायटी आहे. या बुगड्या आहेत. नथ ती 60 रुपयाला होती नथ, जी ही ह्या मोत्यांच्या नथ. साईजेसवर त्यांची मग किंमत बदलत राहते. छोट्या ही मीडियम साईज होती ती 60 रुपयाला होती आणि बाकी छान आहेत, प्रेसवाल्या पण आहेत. मग तुम्ही घेल तसं मग त्याची किंमत वाढत राहते. ही चंद्रकोर ही 100 रुपयाला, पण याचं ग्लेझिंग खूप सुंदर होतं. मीही घेतलेली आहे, मी मार्केटमधून घेतलेली, पण मला ते एवढं काही सुंदर नाही मिळालं, पण इथे मला हे खूप आवडलं. आणि कोल्हापुरी साजही आहे, खूप सुंदर सुंदर आहे. यांच्या स्टॉलला नक्की भेट द्या, यांच्याकडे खूप व्हरायटीज आणि खूप स्वस्त आहेत. इतर याच्याशी कंपेअर केलं तर खूप स्वस्त आहेत. तर तुम्ही नक्की यांच्या स्टॉलला भेट द्या. आज पहिलाच दिवस असल्यामुळे त्यांनी अजून पूर्ण सामान अरेंज केलेलं नाही आहे, पण तुम्ही स्टॉलला नक्की भेट द्या. खूप सुंदर सुंदर व्हरायटी आहे यांच्याकडे. आता आपण आलेलो आहोत, खणाच्या टोप्या आहेत, खूप सारी व्हरायटी आहे यांच्याकडे आणि 350 रुपयाला एक टोपी आहे, कोणतीही टोपी घ्या तुम्ही. आणि यांच्याकडे असं आसन पण आहे छानसं आणि चौरंगाला कवर, चौरंगाचा कवरही आहे यांच्याकडे. 18 बाय 18चा चौरंग असतो तसं. आणि हे कमळासारखं आहे, ते कलश पूजनासाठी उपयोगी होतं. या अशा छोट्या छोट्या वस्तू पण आहेत. त्याच्याच बाजूला एक स्टॉल आहे, तो पूर्ण मोत्यांमध्ये आणि गोल्डनमध्ये पण आहे, पण मोत्यांचे खूप त्यांच्याकडे वेगवेगळ्या व्हरायटी होत्या. आता हा समोर ज्या हाराला मी हात लावला आहे तो हार 3500 रुपयाचा आहे.
पण त्याचं ना ग्लेझिंग वगैरे खूप सुंदर आणि मोतीही खूप छान होते. आपण आलो आहे वेगळा असा स्टॉल आपल्याकडला सगळीकडे खाण्यापिण्याचे कपड्यांचे दिसतील, पण हा मी युनिक म्हणेन.
हे युनिक म्हणजे आपले घरगुती उपयुक्त लागणाऱ्या सगळ्या गोष्टी आहेत त्यांच्यामध्ये. काही जॉईंट पेन वगैरे असेल तर असे मसाज गन्स येतील छोटे छोटे. जर क्लिनिंगसाठी पाहिजे असेल, हे मसाज गन आहे.
हे काय?
त्याच्यामध्ये दोन व्हायब्रेशन इफेक्ट राहतात. हा असे लो स्पीड राहते आणि हे फास्ट स्पीड राहते.
अच्छा.
तर तुम्ही नेक, शोल्डर, सर्वायकल पेन, पोटऱ्यात, डोकं, पूर्ण बॉडीवर यांनी परफेक्टली अशी मसाज करू शकता. हे बघा, परफेक्टली असं डोक्यावर, नेकवर, शोल्डरवर, बॅकवर असं.
बायकांसाठी एकदम योग्य <laughs> योग्य पर्याय आहे.
डोकेदुखी, डोकेदुखी, सांधेदुखी, कंबरदुखी, पूर्ण बॉडीवर यांनी अशी फिरू शकता. हा चार्जेबल होतो. एकदा चार्ज केले की हा 32 आवर्सचा तुम्हाला पॉवर बॅक येतो. आणि हा विदाऊट, म्हणजे याच्यामध्ये सेल वगैरे काही टाकायची गरज नाही.
अच्छा.
हा मॅन्युअल येतो, हा रोलर होतो.
तो रोल होता का?
हा असा ही सिल्वर मेटॅलिक बॉडी येते आणि याच्यावर ही अशी सोलार प्लेट आहे. त्यावरती इथं बॉक्सच्या पाठी तुम्हाला असे सगळे इन्स्ट्रक्शन देते याच्यामध्ये. ब्लॅक कलरचा स्टोन ही सोलार प्लेट येते. याला जर तुम्ही उन्हामध्ये ठेवलं ना तर हे आपली जी कवळी ऊन असते ना सकाळची, ती ही स्टोअर करतं आणि जसं जसं तुम्ही आपल्या बॉडीमध्ये ती फिरवणार, आपल्या बॉडीमध्ये ते अप्लाय करत राहणार.
अच्छा अच्छा अच्छा.
त्याच्यानंतर आपली हिटिंग पॅड येईल जेलवाली. त्याच्या ही थंड, गरम आणि थंड दोन्ही होते.
ह्याचं काय किंमत आहे?
ही 200ला येते, ही 350ला येते.
अच्छा.
ही हिटिंग पॅड येते 2 in 1, गरम आणि थंड दोन्ही होते. त्याच्यामध्ये सिलिकॉन जेल असतं.
थंड कशी होणार?
थंड व्हायची असेल ना, नॉर्मली प्लास्टिकची पिशवी राहते ना, प्लास्टिकच्या कॅरी बॅगमध्ये टाका आणि फ्रीजमध्ये ठेवून द्या.
अच्छा.
ती थंडही होते. गरम करायची असेल तर अशी प्लग करून ठेवून द्या, गरम होऊन जाते.
अच्छा.
गरम आणि थंड दोन्ही होते. हे ड्रायफ्रूट स्लायझर येईल, काजू, बदाम, पिस्ता, मनुक्याचे स्लायसेस काढायला. त्याच्यामध्ये फक्त तुम्हाला ड्रायफ्रुट्स टाकायचे आणि याला पटापट पटापट फक्त असं फिरवा. असे पातळ त्यांचे स्लायसेस काढून देणार. काजू असू द्या, बदाम असू द्या, ड्रायफ्रुट्स वगैरे तुम्ही पटापट याच्यामध्ये स्लायसेस करू शकता.
खीर खीर करायची असेल.
हा USB gas lighter येईल नवीनवाला. याला तुम्ही एकदा चार्ज केलं ना, याच्याने तुम्ही अगरबत्ती, धूप, मेणबत्ती, दिवा, गॅस काही जाऊ शकता. असं ऑन करा आणि याच्या स्पार्किंगच्या मध्ये फक्त तुम्हाला असं घेऊन यायचं. देवाचा दिवा असू द्या, गॅस असू द्या, अगरबत्ती, धूपस्टिक काही जाऊ शकता.
चार्ज.
हा, एकदा चार्ज केलं ना, मॅक्झिमम 3 वीक किंवा 1 महिन्यापर्यंत चार्जिंग चालते.
अच्छा, म्हणजे आपलं हे मोबाईलचं चार्जर लागतं.
याच्यासोबतच हा मोबाईलचा पण तुम्ही C type charger लावू शकता.
अच्छा, याच्याबरोबर येतं हे.
याच्यासोबत तुम्हाला ती केबल पण आहे. हा असा 250ला रिचार्जेबल USB gas lighter येतो.
छान.
हे सुरीला धार करायला मंत्र येतो, यंत्र.
250 रुपयाला.
चाकूला, सुरीला, वेळीला, कोयत्याला, कैचीला घरच्या घरी तुम्ही त्यांनी धार करू शकता. हे बघा, अशी कोणती, हे 50 रुपयाला.
हे कितीचं आहे?
कोणती सुरी असेल ना, असं खाली ठेवा, एका डायरेक्शनमध्ये फक्त तुम्हाला असं 5 ते 7 वेळा पाठी घेता. जेवढ्या वेळा पाठी घेस ना तेवढ्या वेळा त्या सुरीला धार चढत राहणार. कोणतीही सुरी असो, अशी झिगझॅग असू द्या, प्लेन असू द्या, कॉपर असू द्या, पाटावरची विळी असू द्या, कोणत्याही प्रकारच्या सुरीला घरच्या घरी हे धार करून द्या. नाईफ शॉप ॲक्युप्रेशरची रिंग येईल अजून, हातापायाच्या बोटांचं ब्लड सर्क्युलेशन चांगलं करतं. मुंग्या येतात ना, मुंग्या येतात, जळण वगैरे होते, ते दूर करतं.
अच्छा.
अशी ॲक्युप्रेशर रिंग अंगठ्यामध्ये, हातापायाच्या बोटांमध्ये पण तुम्ही यूज करू शकता.
अंगठ्या.
ही नवीन क्लिप आली आहे, डायबिटीज कंट्रोल क्लिप येते बोलता त्याला.
हां, ते प्रेशर येते.
हे आपल्या बॉडीचं डायबिटीज आणि ब्लड सर्क्युलेशनचा फ्लो कंट्रोलमध्ये ठेवायचं काम करतं. ही ॲक्युप्रेशर थेरपीवर बेस्ड असते ही क्लिप. इथं ना हा पॉईंट असतो आपल्या बॉडीचा, हा ब्लड सर्क्युलेशन पॉईंट असतो आणि याच्या अपोजिट हा जो खालचा पॉईंट असतो हा बॉडीचा शुगर लेवल कंट्रोल आणि BP, हे दोन्ही पॉईंटला ना तो असा लाईटली प्रेस करत राहतो.
ते किती वेळ ठेवतात?
हे तुम्ही कंटिन्यू घालून ठेवू शकता, फक्त जेव्हा तुम्ही रिलॅक्स करता ना तेव्हा यांना घालायचं नाही.
अच्छा.
हे क्लिनिंग ब्रश येतील आपले विंडोच्या ट्रॅक्समध्ये कसं धूळ मळ कचरा वगैरे फसतं ना, हे तुम्ही साफ करू शकता.
हां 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 हां. छान आहेत ते.
हे बघा, त्याचे एकदम हार्ड ब्रश राहतात, रफ करून सगळा कचरा एका साईडला जमा करा. कोपऱ्यामध्ये जमा केलेला सगळा कचरा याच्यामध्येच तुम्हाला असा पार्ट आहे, यांनीच पटापट असा कचरा उचलायचा आणि बाहेर फेकून द्यायचा. असा हा ट्रॅक्स क्लीन करण्यासाठी ब्रश येतो, स्लायडिंगचा ब्रश असा नवीन.
अच्छा, 2 in 1.
त्याच्याने आपली लोखंडाची जाळी असते ना, आपण विंडोजला लावतो, ती सुद्धा साफ करू शकतो.
हे
हे प्रवासासाठी ट्रॅव्हलिंग पिलर नाईफ बोलतात त्याला. त्याच्या नाईफच्या Button travelling Pillar knife, पिलर आणि नाईफ दोन्ही येते.
काय? travelling? अच्छा.
त्याच्यात तुम्ही नाईफच्या बटनवर दाबलं ना तर अशी नाईफ येते. किती hard to hard, easy to easy तुम्ही चॉप करू शकता.
हं.
आता तुमचं चॉप करून झाला, आता समजा तुम्हाला काकडी, बटाटा, मुळा, गाजरचे साल्ट काढायचे असेल, तसा पिलर येतो.
अच्छा. हां, म्हणजे प्रवासात काकडी न्यायची असेल तर नक्की घ्या हे.
2 in 1 pillar knife. प्रवासात वगैरे तुम्ही घेऊन जाऊ शकता.
<chuckles> ज्याला काकडी आवडते त्याने. <laughs> हे काय आहे?
एरियल बॉल येईल अजून. हे आपली रोस्टेड जाळी येईल. पापड, फुलके, वांगं वगैरे काही तुम्ही घरच्या घरी भाजू शकता. छोटा तंदूर बोलता त्याला.
हं.
त्याच्यावर तुम्ही रोजवाईचं जेवण सुद्धा बनवू शकता. हे आपलं 2% पर्यंत आपला हा गॅस सेव्ह करतो. ही जाळी पूर्ण अशी लाल होऊन जाते ना, याच्यावर तुम्ही मग काही भाजू शकता.
अच्छा.
नॉनव्हेज आयटम्स असू द्या किंवा व्हेज आयटम्स काय.
हे ॲल्युमिनियम आहे की काय आहे? स्टील?
हे हिला जी बॉडी येते ना, ही सगळी पूर्ण बॉडी ही टायटॅनियमची असते.
हं.
हे तारासुद्धा आणि ही बॉडीसुद्धा. ही तुम्ही गॅस बंद केला ना, 2 सेकंदाच्या आत नॉर्मल त्याच्या स्टेजवर येते, एकदम थंडी होऊन जाते.
अच्छा.
पूर्ण आपला गॅस पण पूर्ण 3 ते 2% पर्यंत आपला गॅसची बचत करतो.
अरे वाह!
हे फणी साफ करायला येतं नवीन कोंब क्लिनर.
अच्छा.
सुईमध्ये धागा टाकायचं पण हे मशीन येते छोटी, सुईमध्ये धागा टाकण्यासाठी. नॉर्मल असू द्या, मशीनची सुई असू द्या, त्याच्यामधून तुम्ही डायरेक्टली धागा टाकू शकता. सिलिंग मशीन येते. प्लास्टिक, वेफर, चिवडा, चकली, बिस्किटच्या पॅकेट्सला तुम्ही रॅप करू शकता.
हे कितीचे आहे?
ही 250ला येते, रिचार्जेबल सिलिंग मशीन.
ती छान आहे. म्हणजे चिवडा खाऊन झाला आणि तो क्रिस्पीनेस ठेवण्यासाठी, है ना?
त्याच्याने किती किती की पॅक करून ठेवून द्यायचं. हां,
माझ्याकडे होणारच आहे खरे.
हे स्काल्प मसाजर येईल डोक्यासाठी. डोक्यामध्ये डॅन्ड्रफ वगैरे असते ना, वॉश करताना तुम्ही डायरेक्टली हे क्लीन करा.
हं, हं.
असं हे पॉइंटेड असल्यामुळे जे डोक्यामधले जे डॅन्ड्रफ वगैरे असतात ना, ते तुम्ही डायरेक्टली असे यांनी क्लीन करू शकता. वरून मसाज करण्यासाठी पण तुम्ही असं परफेक्टली यांनी यूज करू शकता. असा हा स्काल्प मसाजर, हे 100 रुपयाला आहे स्काल्प मसाजर.
हे कितीचं आहे? छान आहे.
हे आय मास्क, डोळे लाल होतात, डोळ्यांना.
हे जेल आहे का हे?
हां, याच्यामध्ये ॲलोवेराचा जेल होतो. हे बघा, याच्यामध्ये 100% ॲलोवेरा जेलवर बेस्ड असतो. याला तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलं ना, थंड झालं की डोळ्याला लावून झोपून जायचं. हे डोळे लाल होतात, डोळ्यांना जांजाव येतात, डोळ्यांखालचे काळे डाग, हे सगळं कमी करतं. हे बघा, बघा बघा मॅडम, गॅस लायटर येईल. आइए देखिए मॅडम, गॅस लायटर आहे, मसाजर आहे, चॉपर आहे, हॉट बॅग आहे.
हे कसं का तिथं?
हा बॉडी स्क्रबर आहे, सिलिकॉन
हे क्या रेट आहे
हं,
बॉडी स्क्रबर.
आंटी?
हं, हं.
हा कार्पेट क्लीनर आहे, सोफा, कार्पेट, डायनिंग टेबल वगैरे साफ करण्यासाठी.
हे 300 रुपये. हे चंदन आहे. झाली तुमची
यांना फक्त रफ करायचं.
हे काय आहे माईकसारखं?
ही मिनी मसाज गन आहे. हा, त्याच्यामध्ये तुम्हाला टोटल असे 4 अटॅचमेंट्स येतात आणि 7 व्हायब्रेशन इफेक्ट येतात.
माईकसारखं आहे त्याचं. हं.
बटनला असं होल्ड करून ठेवा. त्याच्यामध्ये हा पहिला मोड येतो, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा.
साठी ना का
ह्याला प्रेस केलं असं की हा फास्ट होतो.
अच्छा.
मेडिसिन किंवा इलायची वगैरे करू शकता.
हात, पाय, गुडघे, कंबर, जॉईंट पेन, नेक पेन, पूर्ण असेल, पूर्ण तुम्ही असं तुमच्या बॉडीवर यांनी परफेक्ट मसाज करू शकता.
किती याचे? हे 300.
अशी ही मिनी मसाज गन.
350.
यांना एकदा चार्ज केलं ना, नाही म्हटलं तरी तुम्ही आरामशीर 25 ते 30 मिनिटापर्यंत परफेक्टली मसाज करू शकता.
गूळ आहे. हां.
अशी ही मिनी मसाज गन आहे.
काय करू शकत नाही.
हे काय करतं, त्याचं एक्स्ट्रा ऑइल आणि पाणी आहे ना, सगळं सोक करून घेतं.
सिमेंट किंवा ते संगमरवरी असेल तर
असे प्युअर कॉटन क्लोथ्स येतात.
अच्छा.
हे बघा, याच्यामध्ये बारीक बारीक, आणि हे वॉशेबल आहे.
हे वॉशेबल नसतील.
काम झाले की तुम्ही वॉश करून हे परत रियूज करू शकता.
अच्छा, वॉशेबल.
वन टाइम आहे, तुम्हाला रिपीट नाही.
छान आहे हे.
याच्यामध्ये तुम्ही कडधान्यांना मोड येण्यासाठी बांधून ठेवू शकता. हे बघा, कडधान्यांना मोड येण्यासाठी बांधून ठेवा.
ऑर्गॅनिक आहे ते. तुम्ही रोज खाताय, झाकण उघडताय तर तो चांगलाच राहतो.
भजीचं एक्स्ट्रा ऑइल किंवा तेल, नॉर्मली फ्रुट्स वगैरे पुसण्यासाठी.
पण तुम्ही जर बंद करून ठेवलं तर तो खराब होणार.
याचा बेनिफिट अजून एक आहे की जर तुम्ही नॉर्मली बेक करत असाल ना, तिथं तुम्ही टिश्यू पेपर वगैरे यूज करता
मी तुम्हाला सांगते, जेव्हा देते ना, तुम्ही 15 दिवस 10 दिवस जर
हं, हं.
मायक्रोओव्हनमध्ये, त्याच्यासाठी पण तुम्ही यांना यूज करू शकता.
बाहेर जाणार असाल तर फ्रीजमध्ये ठेवून जायचं.
हा मायक्रोओव्हनमध्ये पण हा क्लोथ सेफ आहे.
रोज उघडता त्याला हे सील आहे.
हे मायक्रोमध्ये पण सेफ राहतो, जळत नाही, काय
आणि याच्यात पाऊच पण आहे.
हे किती?
नाही. काम झालं की वॉश करून परत.
हा, एका पॅकेटमध्ये एक एक एक.
हे एका पॅकेटमध्ये तुम्हाला 120ला 5 पीसेसचं पॅकेट भेटतं. 140 MRP आहे. तुम्हाला हे कमी रेटमध्ये 120ला 5 पीसेसचं हे पॅकेट भेटतं.
अच्छा, 120 रुपयाला 5 पॅकेट.
5 पीसचं पॅकेट आहे.
आणि हे तुम्ही धुवून पण परत वापरू शकता.
वरून हे तुम्ही कट करून छोट्या छोट्या पीसेसमध्ये, छोट्या छोट्या डब्यामध्ये पण यूज करू शकता आणि ते छोटे पीसेस पण वॉश करून तुम्ही परत रियूज करू शकता.
छान आहे, छान आहे.
पीठ आहे ह्याचं, खपली गव्हाचं पीठ.
म्हणजे ते कागद वगैरे टाकण्यापेक्षा.
कागद, टिश्यू पेपर वगैरे तुम्ही यूज करता, त्याच्याऐवजी ह्याचा वापर यूज करू शकता.
हां,
काम झाले की वॉश करून परत यूज करू शकता. जर एकच कपडा तुम्ही राहून जर कंटिन्यू वापरला तर 3 महिन्यापर्यंत एक कपडा आरामशीर चालतो.
छान आहे. अच्छा. तर हे एक्झिबिशन चालू आहे, प्रदर्शन चालू आहे सोमवार बाजारमध्ये राम मंदिरात 1 ते 7 एप्रिल या दरम्यान आणि त्याची वेळ आहे 4 ते 9. यावेळी तुम्ही नक्की भेट द्या आणि माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. कमेंटही नक्की करा, सजेशन काय असतील त्याही पाठवा आणि आपण भेटूया पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी मंडळी.